नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज Abraham Hicks यांची लॉ ऑफ अट्रॅक्शनची खूप छान सोपी टेक्निक तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. टेक्निकचं नाव आहे बुक ऑफ पॉझिटिव्ह आस्पेक्ट्स. आता तुम्ही बुक ऑफ पॉझिटिव्ह म्हणल्यावर पुस्तकाशी रिलेटेड आहे, पुस्तक करायचं आहे आपल्याला एक. आता ह्या टेक्निकचा उपयोग कधी करायचा आहे आणि कसा उपयोग होतो या टेक्निकचा, तर पहिली गोष्ट आहे की तुम्ही ऑलरेडी खूप सकारात्मक आहात, तुमचं ऑलरेडी व्हायब्रेशन खूप वर आहे, तुम्हाला छान वाटतं आहे, आनंदी आहात, तेव्हा देखील तुम्ही ह्या टेक्निकचा वापर करू शकता आणि अजून अजून तुमचं व्हायब्रेशन सकारात्मक करू शकता. आणि दुसरा उपयोग आहे, दुसरा उपयोग बरा खूप चांगला हे फायदा होतोय दुसऱ्या कंडिशनमध्ये या टेक्निकचा, ते म्हणजे काही गोष्टी तुमच्या आयुष्यात चाललेल्या आहेत त्या तुम्हाला त्यांच्यावर तुमचं लक्ष गेलं की तुम्हाला नकारात्मक वाटतं आहे, तर मग त्या सिच्युएशनमध्ये त्या गोष्टींबद्दल तुमचं पॉझिटिव्ह व्हायब्रेशन कसं करायचं ह्यासाठी हे टेक्निकचा वापर करू शकतो. सो जेव्हा आपलं व्हायब्रेशन थोडं मिक्स्ड असतं, चांगलं आणि वाईट अशा दोन्ही गोष्टींकडे लक्ष असतं, किंवा काही गोष्टी आपल्या इतक्या जवळ असतात किंवा रोज त्या गोष्टींचा आपण अनुभव घेत असतो. मग आता एखाद्या तुमची ह्याचं कामाचं ठिकाण असेल किंवा तुम्ही ज्या व्यक्तींबरोबर तुमची रोज भेट होते किंवा त्या व्यक्ती तुमच्या आयुष्याचा खूप महत्त्वाचा भाग आहे आणि तुमचं लक्ष सारखं त्यांच्या नकारात्मक गोष्टींकडे जातं आहे, अशा काही परिस्थिती असेल की ज्यातलं फक्त नकारात्मक दिसतं आहे, अशा सिच्युएशन्समध्ये पण ह्या टेक्निकचा खूप चांगला उपयोग होतो. आणि असं बघा की बुक आहे म्हणल्यावर काहीतरी तुम्हाला आधी पुस्तक करायचं आहे, बुक करायचं आहे स्वतःचं. आता त्यांनी पहिल्यांदा सगळ्यात रेकमेंड केलेलं आहे की तुम्हाला आवडेल असं पुस्तक घ्यायचं. कुठलं पुस्तक असं नाही, वही असू दे, तुमची एखादी डायरी असू दे, पण ह्यासाठी एक वेगळं पुस्तक करायचं आहे. आता हे मी पुस्तक घेतलेलं आहे, कोणतरी मला गिफ्ट केलेलं आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल आधीच बघितलं की छान वाटतं आपल्याला. सो त्यांनी सांगितलं की ज्या पुस्तक तुम्हाला हातात धरलं की तुमच्यामध्ये सकारात्मक भावना येईल असं पुस्तक तुम्ही निवडायचं आहे. आता पुस्तकाचं आतलं सुद्धा अगदी पानं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे की जसं तुमच्या दोन लाईनींमधलं अंतर वगैरे सुद्धा तिथे तुम्हाला असं वाटतं की छान आपल्याला इथे लिहिता येईल असं हे असलेलं पुस्तक, डायरी, वही काहीही निवडा. आता पेनचा रंग, खूप लोकांचा पेनचा रंगावर नेहमी प्रश्न येतात लिहायचं म्हणलं की, तर ह्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की छान लिहिणारं पेन पाहिजे, तुम्हाला ते लिहिताना आनंद वाटला पाहिजे, त्याच्यात रंगाचं असं काहीही नाहीये. तुमचा आवडता रंग असेल किंवा तुमचं असं काहीतरी एखादं लकी पेन वगैरे असेल की ह्यानी ह्या गोष्टीने लिहिलं की सगळंच कामं होतात वगैरे असं असतात बऱ्याच लोकांचे, तसं एखादं पेन घ्या, त्यामुळे त्याचं काही असं विशेष हे नाहीये. तर असं एखादी वही घ्यायची आहे, सेपरेट घ्यायची आहे, तुमचं ग्रॅटिट्यूड जर्नल असेल, तुमची डायरी जर्नल काही असेल ते वापरू नका ह्यासाठी. बुक ऑफ पॉझिटिव्ह आस्पेक्ट्स असं त्या डायरी वही काही घेतलं त्याच्या पहिल्या पानावर लिहायचं आहे आणि त्याच्यामध्ये लिहायला सुरू करायचं आहे. तर पहिल्या दिवशी काय करायचं आहे, पहिल्या दिवशी त्याच्यासाठी 20 मिनिटं तरी कमीत कमी काढायची आहेत. म्हणजे खूप घाईघाईनं ही प्रोसेस करू नका. पहिल्या दिवशी तरी थोडासा वेळ काढा, कारण काही गोष्टींना व्हायब्रेशन वाढायला, त्या हे व्हायला थोडा वेळ लागतो. असं गडबडीच्या वेळेला आपण जेव्हा असतो तेव्हा ऑलरेडी आपलं व्हायब्रेशन डाऊन असतं, आपण सारखं घाईघाई करत असतो तेव्हा. सो 20 मिनिटं त्याच्यासाठी छान वेळ काढा आणि लिहायला घ्या. तर आता बुक ऑफ पॉझिटिव्ह आस्पेक्ट्सचं पहिलं जी गोष्ट आहे, तर अशा गोष्टींनी अजिबात सुरुवात करायची नाही आहे की जे आत्ता तुम्हाला प्रॉब्लेम आहे, या गोष्टींबद्दल नकारात्मक विचार आहे आणि ते मला बदलायचे आहेत, अशी कुठलीही गोष्ट निवडायची नाही आहे. अशी गोष्ट निवडायची आहे की ज्याचा विचार केला की तुम्हाला नेहमी त्याच्याबद्दल चांगल्या सकारात्मकच भावना येतात. सो आता उदाहरण असेल की एखादी तुमच्या आयुष्यातली व्यक्ती असेल किंवा तुमचं एखादं पेट असेल, म्हणजे कुत्रं मांजर असं काहीतरी असेल, किंवा एखादं तुमचं शहर असेल, तुमचं शाळा कॉलेज असं काहीतरी असेल, तुमचं बेस्ट फ्रेंड असेल, असं कुठलीही गोष्ट ज्याच्याबद्दल विचार करताना तुम्हाला पॉझिटिव्हच भावना येतात अशी निवडायची आहे. ते वर लिहायचं आहे पानावर की त्या गोष्टीबद्दल तुम्ही लिहिणार आहे म्हणून मग वर जी काही तुम्ही निवडता ते लिहायचं आहे आणि खाली लिहायला सुरू करायचं आहे. आता लिहिताना त्यांनी 3 प्रश्न दिलेले आहेत, त्याची उत्तरं म्हणून तुम्ही ते तिथे खाली लिहिणार आहे. आता त्यांनी प्रश्न दिलेले काय आहेत की what do I like about you, why do I love you so much आणि what are your positive aspects. So म्हणजे मला ही गोष्ट इतकी का आवडते, माझं या गोष्ट व्यक्ती काय जे काय असेल तुम्ही निवडला ते तो टॉपिक, त्याच्यावर एवढं प्रेम का आहे आणि याचे पॉझिटिव्ह आस्पेक्ट्स म्हणजे याच्यातल्या सकारात्मक गोष्टी कुठल्या आहेत हे तुम्ही लिहायला सुरू करायचं आहे त्या वहीमध्ये. आता त्यांनी म्हटलं जसं 20 मिनिटं काढायचे, जेवढं तुम्हाला पहिल्या दिवशी लिहायला जमेल तेवढं लिहायचं आणि मग पुन्हा ते वाचायचं आहे तुम्ही काय लिहिताय ते. आता सुरुवातीला तरी मी म्हणेन की हे तुम्ही लिहा, असं मनात हे करू नका, कारण बऱ्याच वेळेला आपल्याला घाई असते तर आपण म्हणतो की नाही हे मनात केलं तर चालेल का वगैरे, तर तसं प्लीज करू नका, कारण लिहिण्याने एक वेगळा फोकस येतो आणि लिहिण्याने ती भावना यायला जास्त सोपं जातं, तुमचं व्हायब्रेशन जास्त लवकर वाढतं जेव्हा तुम्ही लिहिता. सबकॉन्शियस माइंडला पण कळतं, ते जास्त लवकर रजिस्टर होतं लिहिलं की. म्हणून नेहमी लिहायच्या गोष्टी ज्या असतात प्रोसेसेस त्या लिहाव्यात. तर मग तसं लिहायला घ्यायचं आहे. तुमचं लिहून झालं, वाचून झालं ते पुन्हा, आणि वेळ असला तर तुम्ही एखादी दुसरी गोष्टीवरनं पण अजून एखादी गोष्टीचं पण पुढच्या पानावर करायचं आणि त्याच्याबद्दल लिहायला सुरू करायचं आहे. आता ह्याच्यानंतर पुढच्या दिवशी म्हणजे त्या प्रत्येक दिवशी अगदी 20 मिनिटं काढायला पाहिजे तशी नाहीये, पण आता आज एका गोष्टीबद्दल लिहून झालं तर उद्या एखादा दुसरा विषय घ्यायचा आहे की ज्याच्यामधल्या हेच प्रश्न की why do I like you, मला ती गोष्ट काय व्यक्ती का आवडते, माझं का प्रेम आहे या गोष्टीवर आणि त्याचे पॉझिटिव्ह ॲस्पेक्ट्स काय आहेत, असं ह्या 3 प्रश्नांचीच उत्तरं त्या ह्याच्यामध्ये लिहायची आहेत. आता ह्याच्यामध्ये एक लक्षात घ्या की ही स्क्रिप्टिंग सारखी प्रोसेस नाही आहे, म्हणजे त्यांच्यातले चांगले गुण असेल किंवा त्यांच्यातले हे आपण लिहायचे नाहीये, जे आहे ते लिहायचं आहे. म्हणजे जे होणार आहे ते आत्ता झालेलं आहे असं करायचं नाहीये. आत्ता आपल्याला त्या गोष्टी, त्या व्यक्ती, परिस्थिती, ह्याच्यामध्ये नोकरी असेल, बिझनेस, त्यातलं काय आत्ता चांगलं दिसतंय, काय चांगलं तुम्ही आत्ता अनुभवता आहात, ते त्या गोष्टींची लिस्ट करायची आहे. आता तुम्हाला म्हणजे करताना तर छान वाटेल, तुम्हाला लक्षात येईल की तुमचं व्हायब्रेशन आता वाढतं आहे. म्हणजे तुम्ही आधीच ऑलरेडी खूप पॉझिटिव्ह असाल तर ते अजून त्याच्यापेक्षा जास्त वाढेल आणि त्याप्रमाणे तुम्हाला मॅनिफेस्टेशन पण दिसायला लागतील की तुमचं म्हणजे संधी असतील, लोकं असतील, पैसा असेल, जे काय तुम्हाला अपेक्षित आहे ते तुम्हाला जास्तीत जास्त तुमच्या ह्याच्यात आलेलं दिसायला लागेल हळूहळू, जसं जसं तुम्ही तुमचं व्हायब्रेशन वाढवता. कारण शेवटी आपलं मॅनिफेस्टेशन हे आपल्या व्हायब्रेशनवर अवलंबून असतं. तुम्ही सो त्यामुळे हे जे लिहिता तेव्हा काम आहे असं म्हणून लिहू नका, चांगलं ते भावना आणून त्या शब्दात तसं त्याचं वर्णन करून लिहा. तर बऱ्याच वेळेला आता मगाशी म्हटलं जसं की हे दुसऱ्या ह्याच्यामध्ये खूप चांगलं काम करतात, कारण एखाद्या परिस्थितीत आपण असतो आणि आपल्याला त्या ह्याच्यातले फक्त सध्या तरी सारखं लक्ष त्याच्यातल्या नकारात्मक गोष्टींवर जात आहे. मग असं बघा की तुमचं नोकरी आहे तर नोकरीतल्या चांगल्या गोष्टींच्या ऐवजी तुमचं लक्ष जर का सारखं त्या काहीतरी आत्ता ज्या गोष्टी चाललेल्या आहेत त्याच्यावर असेल तर मग अशा वेळेला थोडंसं पॉझिटिव्ह आस्पेक्ट वेगवेगळ्या विषयांचे लिहून झाले की मग नोकरीवर लिहायला घ्या आणि मग त्याच्यातले पॉझिटिव्ह आस्पेक्ट्स तुम्ही लिस्ट करा आणि मग तुमच्या लक्षात येईल की याच्यात कितीतरी सकारात्मक गोष्टी असतात, पण आपण एकदा त्या नकारात्मक ह्याच्यात अडकलो की ते नकारात्मकच गोष्टी दिसायला लागतात. सो आधी तुम्ही जेव्हा बऱ्याच गोष्टींबद्दल अशा लिहिता की ज्याच्याबद्दल तुम्हाला फक्त सकारात्मकच तुमच्या मनात भावना येतात ना, तेव्हा तुमची दृष्टी हे होते की तुम्हाला ते सकारात्मक गोष्टी दिसायला लागतात. मग आत्ता जरी ती एखादी गोष्ट निगेटिव्ह वाटत असली, नकारात्मक वाटत असली ना, तरी थोडे दिवसांनी तुमची व्हायब्रेशन वाढली ना की त्यातल्या सकारात्मक गोष्टी आपोआप दिसायला लागतात. म्हणून ह्याचा टेक्निकचा खूप उपयोग होतो. कारण काय होतं, आपल्या जवळची एखादी व्यक्ती असेल आणि त्याच्यातले दोष असतील, एखादी परिस्थिती असेल त्यातले दोष असतील, हेच आपला फोकस होतो जेव्हा आपण त्या गोष्टींकडे बघतो. तर तो आधी काढण्यासाठी आपण आधी व्हायब्रेशन वाढवतो आहे इतर गोष्टींवर फोकस करून, आणि मग आपण आपल्या ज्या गोष्टींमुळे प्रॉब्लेम येतो आहे किंवा असं वाटतं आहे की नकारात्मक भावना येतात त्यांच्यावर लक्ष देतो आहे. सो हे लक्षात घ्या की लगेच आज एखादी पॉझिटिव्ह गोष्ट घेतली आणि लगेच उद्या सगळ्यात जी नकारात्मक गोष्ट चालली आहे त्यातले पॉझिटिव्ह आस्पेक्ट शोधायला घेतले तर तसे सापडत नाहीत. आणि ह्याची एकदा तुम्हाला सवय लागली ना, एकदा तुमचं व्हायब्रेशन वाढायला लागलं ना, तर भोवतालची परिस्थिती बदलते, त्या व्यक्ती बदलतात, कारण त्यातले पॉझिटिव्ह आस्पेक्ट्स आपण दिसल्यावर, आपली व्हायब्रेशन वाढल्यावर आपल्यावर असेच प्रसंग आणि गोष्टी आपल्या नजरेसमोर यायला लागतात की ते सकारात्मक आणि आपल्या व्हायब्रेशनला मॅच करणारे असतात.
सो आणि मग युनिव्हर्स आपल्याला ते परिस्थिती असेल, लोक असतील, लोकांचे बदललेल्या गोष्टी असतील, अशा सकारात्मक गोष्टीच आपल्याला दिसायला लागतात आणि मग आपल्याला जे हवं आहे तेच आपल्याला दिसायला लागतं इतर लोकांच्यात. जे आपलं नकारात्मक जे अटेन्शन गेलेलं असतं ते कमी व्हायला लागतं. सो आपण असं त्यांचा ह्याचा बेसिक हे आहे की आपण ज्या गोष्टी आपल्याला पाहिजे आहेत त्या अशा फक्त पॉझिटिव्ह गोष्टींवर लक्ष देऊन आपण घडवू शकतो. हे या प्रोसेसचं सगळ्यात मागचं हे आहे की ती पाहिजे तेवढे दिवस तुम्ही हे करू शकता, ह्याला काहीच हे नाही. नवीन नवीन गोष्टी आपण लिहायला सुरू केलं की नवीन नवीन विषय आपल्याला सुचायला लागतात की हे ह्याच्याबद्दल पण पॉझिटिव्ह आहे, त्याच्याबद्दल पण पॉझिटिव्ह आहे असं. नंतर त्यांनी ना ॲक्च्युली ही ask and it is given मधली प्रोसेस आहे, पण नंतर त्यांनी हे पण केलेलं आहे की त्यांच्या वर्कशॉप्समध्ये ते असं रेकमेंड करतात की रात्री झोपायच्या आधी तुम्ही ही एकदा प्रोसेस करा की त्याच्यामध्ये आज दिवसातल्या काय काय छान गोष्टी घडल्या त्या तुम्ही लिस्ट करू शकता की आज हे पण चांगलं झालं, हे माझ्याबरोबर चांगलं झालं, हे बघितलं, काय असेल ते तुम्हाला असं रिव्ह्यू करायचा दिवस आणि त्यातल्या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी लिहायच्या. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर सुद्धा तुम्ही आजच्या दिवसाच्या काय सकारात्मक गोष्टी असणार आहेत आणि आपण कसं व्हायब्रेशन आपलं असणार आहे हे पण तुम्ही त्याच्यामध्ये लिहू शकता. सो असा तुम्ही तो तुमचा छान दिवस क्रिएट करण्यासाठी सुद्धा हे बुक ऑफ पॉझिटिव्ह अस्पेक्ट्स या टेक्निकचा वापर करू शकता. सो छान असं फील गुड टेक्निक आहे हे आणि त्याच भावनेने हे टेक्निक करायचं आहे. आणि बघा तुम्हाला की त्याच परिस्थिती आणि त्याच लोकांमधल्या सुद्धा कितीतरी चांगल्या गोष्टी ज्याचं तुम्हाला नेहमी दुर्लक्ष झालेलं असतं त्या तुम्हाला अजून अजून त्या दिसायला लागतील. आणि सो आवडलं तर लाईक करा. कोणीतरी हे सांगितली होती टेक्निक शेअर करायला, सो तुम्ही बघितला तर मला खाली कमेंटमध्ये कळवा. ज्यांना उपयोग होईल अशा लोकांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.